श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मचाराने मृत बालकाच्या मातेचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदुवचनांनी सांत्वन केले. तो म्हणाला, बाई ग, या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे. कोणी आधी जातो, कोणी नंतर. उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे. मायेच्या अचिंत्य प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते. या भ्रांतीनेच कन्या, पुत्र, पत्नी, मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते. सर्व प्रकारचे प्राणी आपल्याला पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात. मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो. अर्थात व्यक्ताचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो. म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानत नाहीत. अज्ञानी माणसे मात्र मायामोहामुळे नाती जोडून सुखदुःखे भोगतात. तुझेही अनेक जन्म झालेले आहेत. त्यावेळी कोणीतरी तुझे माता, पिता, बंधू, सोयरे असणारच. त्यांच्या वियोगाचे दुःख तू आज करतेस काय? मग या जन्मात पुत्रवियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे? हा देह अस्थिमांसांचा नश्वर गठ्ठा आहे, मलमूत्राचे अगर आहे, घृणास्पद आहे. त्याची आसक्ती धरू नकोस. हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक. ब्राह्मणी म्हणाली, महाराज, तुमचे म्हणणे मला पटते, पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रेयांचा अवतार. 5 पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे. मी त्यांना शरण गेले, त्यांनी मला अभय दिले. तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घायुष्य होईल असा मला आशीर्वाद दिला. त्यामुळे मी निश्चिंत झाले. पण आज माझा पुत्र मेला, माझ्या विश्वासाला तडा गेला. आता मी प्राणार्पणच करणार. ब्राह्मणीचा निश्चय अटळ होता. त्या मातेची मनोवस्था जाणून ब्रह्मचारी म्हणाला, श्रीगुरूंच्या आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्णायुषी झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिक आहे. तो विश्वास ढळू देऊ नकोस. पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा. त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्रीगुरू करतीलच. त्याच्या आश्वासक बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला. मुलाचे शव पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली. आपल्या बाळाला श्रीगुरूंच्या पादुकांजवळ ठेवले. श्रीगुरूंनी तिला तेथेच वरदान दिले होते. तो प्रसंग आठवून ती अनिवार्य शोकाने आक्रोश करू लागली. गुरुपादुकांवर डोके आपटून रडू लागली. पादुका रक्ताने माखल्या. तिचा पती व आप्तजनही बरोबर आले होते. त्यांनी तिची वारंवार समजूत काढली. अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली, पण ती ऐकेच ना.
रात्र झाली. लोक तिच्या हट्टाला अक्षरशः कंटाळले. उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेले. ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करीत तेथेच शोक करीत बसून राहिली. तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने गाढ झोप लागली. तेव्हा तिला एक स्वप्न पडले. तिला स्वप्नामध्ये जटा, भस्म व रुद्राक्ष धारण केलेला, व्याघ्रचर्म पांघरलेला, त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला. तो तिला म्हणाला, मुली, तू मला व्यर्थ दोष देत आहेस. तुझ्या मुलाला काय झाले आहे? थांब, मी त्याला जिवंत करतो. मग त्याने झोळीतील भस्म मुलाच्या सर्वांगास लावले. त्याच्या मुखात प्राणवायूचा संचार केला आणि हा पहा, मी तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला. ब्राह्मणी खडबडून जागी झाली. तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य! तो मुलगा हळूहळू उठून बसला. धावत आईपाशी आला आणि म्हणाला, मला भूक लागली आहे, दूध दे ना. ब्राह्मणीचा व तिच्या पतीचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हाऊ घातले. त्या सुखाचे काय वर्णन करावे. ब्राह्मणीने मुलाला यथेच्छ स्तनपान दिले. श्री गुरूंबद्दलच्या कृतज्ञ भावाने तिने अंतःकरण भरून आले होते. त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली. श्री गुरूंची अपार स्तुती केली. मग गंगेत स्नान केले. रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या, त्यांची पूजा केली, दीप लावला. औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भक्तिभावाने गुरुभजन करू लागले. सकाळी त्यांची आप्तमंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे आली. गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी श्रीगुरूंचा उत्स्फूर्त जय जयकार केला. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा. येथे औदुंबराला पाणी घातले, प्रदक्षिणा घालणे, पादुकापूजन, ग्रंथवाचन, ब्राह्मण संतर्पण, होमहवन, दानधर्म, जप या गोष्टी श्रीगुरूंच्या प्रित्यर्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे. या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते.